मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
किल्ले प्रतापगड येथे रविवारी दिनांक आठ डिसेंबर रोजी शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. याचं सर्व विभागांनी सूक्ष्म नियोजन करावं अशा सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केल्या. जिल्हाधिकारी कार्यालय शिवप्रताप दिन उत्साहात साजरा करण्याबाबत आढावा घेण्यात आला. बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. प्रतापगडावर येणाऱ्या पर्यटकांसाठी किल्ले प्रतापगडाच्या संवर्धन आणि सुशोभीकरणासाठीच्या आराखड्याचे थ्री डी मॉडेल तयार करावे, त्याचबरोबर किल्ल्याची माहितीही याबरोबर देण्यात यावी. किल्ले प्रतापगडाच्या संवर्धनाचं काम सुरू आहे. या कामाच्या माध्यमातून प्रतापगड परिसरात देण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती पर्यटकांना देण्यात यावी. किल्ले प्रतापगडावर विद्युत रोषणाई करावी अशा सूचना करून जिल्हाधिकारी डुडी म्हणाले, किल्ले प्रतापगडाची संपूर्ण स्वच्छता करावी, ऐतिहासिक मर्दानी खेळांचे पोवाड्यांचे आयोजन करावे, त्याचबरोबर बाहेरून येणाऱ्या पर्यटकांसाठी एस टी महामंडळानं बसेसची सोय करावी, त्याचबरोबर येणाऱ्या पर्यटकांसाठी अल्पोपहाराचीही व्यवस्था करावी. शिवप्रताप दिनाचं नियोजन करत असताना विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी समन्वय साधून काम करावे अशा सूचनाही त्यांनी केल्या आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.